समर्थ. नमस्कार, मी रेणुका, Nisarg Ani Nari या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. महाराष्ट्रात चैत्र महिन्यात शुक्ल पक्षात चैत्र शुक्ल तृतीयेपासून चैत्र गौर बसवतात. गौरीला झोपाळ्यात बसवून संपूर्ण महिनाभर म्हणजेच वैशाख शुक्ल तृतीया अक्षय तृतीयापर्यंत गौरीची स्थापना करून पूजा करतात. चैत्र महिन्यात गौरी आपल्या माहेरी येते अशी आख्यायिका आहे. तर या दरम्यान गौरीचे स्वागत कसे करावे व पूजाविधी कसा करावा हे आज आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. चैत्र गौरी म्हणजेच पार्वती. पार्वतीला पाळण्यात म्हणजे झोक्यावर बसून तिची पूजा केली जाते. पूर्वी लाकडी चौकटीत मध्यभागी एक छोटासा झोपाळा आणि त्यात महादेवाचे पिंड कोरलेली असते. आता चांदीची किंवा पितळेची अशी गौर मिळते. याच गौरीचे नववधू श्रावण महिन्यात मंगळागौरी म्हणून पूजन करतात. आपल्याकडे सर्वांच्या देवघरात ही गौरी नसते, तेव्हा या पूजनासाठी देवघरातील अन्नपूर्णा देवीही चालते, कारण ही सर्व माता पार्वतीचेच रूप आहे. गौरीला पाटावर बसून तेल लावून गरम पाण्याने न्हाऊ घालून खणाची साडी नेसवली जाते. दोन्ही बाजूच्या कडेला पाच बांगड्या, मंगळसूत्र, एखादा दागिना, नथ अडकवून पाटावर बसवली जाते. मग यथासांग पूजा करून गुळाची पोळी, खीर असा नैवेद्य दाखवला जातो. समोरच्या बाजूला एका तांब्यात पाणी भरून ठेवले जाते. माहेरवाशीण गौरीला कैरी घालून वाटलेली हरभऱ्याची डाळ, बत्तासे, कलिंगड, काकडी, कैरीचे पन्हे, भिजवलेले हरभरे, मुरमुरे असा नैवेद्य देवीस अर्पण केला जातो. चैत्र महिन्यात रोज घराच्या अंगणात चैत्रांगण काढले जाते. चैत्र महिन्यात साजरा केला जाणारा हा एक धार्मिक पारंपरिक सोहळा आहे. स्त्रिया आपापल्या घरी हा समारंभ साजरा करतात. आपल्या सोयीप्रमाणे महिन्यातील एके दिवशी सवाष्ण जेवू घालण्याची प्रथा आहे. तसेच महिनाभरातील कोणत्याही एके दिवशी इतर स्त्रियांना हळदी कुंकवाला घरी बोलवतात. या दिवशी गौरीला सजवून झोपाळ्यात बसवले जाते. गौरीपुढे शोभिवंत आरास मांडली जाते. तसेच फराळाचे विविध पदार्थ ठेवले जातात. कलिंगड, खरबूज, काकडी, कैरी यांची आरास केली जाते. कैरी घालून वाटलेली हरभऱ्याची डाळ व कैरीचे पन्हे याला विशेष महत्त्व आहे. घरी येणाऱ्या सर्व स्त्रियांना हळदी कुंकू लावून हरभऱ्यांनी त्यांची ओटी भरतात. वाटलेली हरभऱ्याची डाळ व कैरीचे पन्हे प्रसाद म्हणून सर्वांना दिले जाते. हे उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे स्त्रिया विविध कामे करून थकलेल्या असतात. हळदी कुंकवाच्या निमित्ताने एकमेकींना भेटतात, त्यामुळे मनाला जरा दिलासा मिळतो व कैरीच्या पन्ह्यामुळे शरीरालाही दिलासा मिळतो. अशा छोट्या मोठ्या कार्यक्रमामुळे स्त्रियांच्या मनाला आलेली मरगळ जाऊन मन पुन्हा उल्हासित होते. यासाठी आपल्या हिंदू संस्कृतीत असे सण समारंभ साजरे करण्याची प्रथा रूढ आहे.
तसेच अशा समारंभातूनच आपल्या रूढी परंपरा जतन केल्या जाऊन पुढील पिढीकडे संक्रमित केल्या जातात. चैत्रगौरीचे हे सर्व कौतुक होत असताना अखेर अक्षय तृतीयाला गौर पुन्हा सासरी जायला निघते, म्हणजेच हळदी कुंकू करून गौरीचे विसर्जन केले जाते, म्हणजेच गौर पुन्हा देवघरात ठेवली जाते. या दिवशी गौरीला खीर, कानोला, दहीभात व आमरस असा नैवेद्य दाखवला जातो. स्त्री शक्तीचं प्रतीक असणारा चैत्रगौर एक प्रकारे स्त्रियांच्या मनाला आनंद देणारा वसंत उत्सव असतो. ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.